डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या मोदी सरकारचा धिक्कार असो, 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 धिक्कार असो. मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
यांनी घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य संसदेत केलं. त्याचा लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं मी प्रथम जाहीर निषेध करतो. खरं म्हणजे संविधानानं दिलेल्या अधिकारामुळं जे आज खऱ्या स्वर्ग सुखाची अनुभूती घेत आहेत त्यांच्याकडून असे वक्तव्य होणं हे खरं तर म्हणजे दुर्दैवी बाब आहे. मी पुन्हा एकदा या घटनेचा जाहीर निषेध करतो. अमित शहानी संपूर्ण देशाची माफी मागितली पाहिजे आणि त्यांनी तात्काळ राजीनामा सुद्धा द्यायला पाहिजे अशी आम्ही मागणी करतो.